असेल वर असेल नाही तर मंदिर है ना. शंकराचं मंदिर आज अशा ठिकाणी आहे.
उंच ठिकाणी असं.
राईटला बघा, अनबिलिव्हेबल आहे बाई, स्वर्ग आहे स्वर्ग.
म्हणजे मी देऊन माझं मलाच परत का?
माझा डोळाच रिपेअर झाला असता.
ते पण ते कोळसे नाही वाजत आहे, हे फुटतंय.
तो गाइस, यहाँ पे देखिए रात के बजे है अभी
हा ते फुटतंय, ते बुट्ट्याच.
याला पलटायला पाहिजे.
10:30। हम लोगों का डिनर वगैरह सब कुछ हो चुका है और आप यहाँ पे देख
काकू अजून केस द्या आता. काकू, माझं टर्न आहे आता, मला द्या.
बघा बरं, जळालं की काय?
सकते हो यहाँ पे रात में
अरे खूप जळालं सर ते.
अहो, हे जळालं की काय?
स्वीट कॉर्न.
हे जळालं जळा.
हे मगाच भूत
अरे रे.
वो
इकडं आलंय का?
अरे रे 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 रे, हा?
उठाओ, जल्दी उठाओ.
मगाच भूत इथं आलंय.
जास्त झालं ते. थांबा थांबा.
अरे यार.
हे बसला इथे, इथे रात्रीचं कुठेही येऊ शकतो.
जरा.
तो यहाँ पे स्वीट कॉर्न हम लोग
भूतच आहे मी.
हे जळालं, हे पण काढा सर.
खा रहे हैं रात के 10:30 बजे.
खूप झाले.
खालची साईड राहिली आहे.
और यहाँ पे सब बच्चे पार्टी
पण राहू दे, ते स्वीट कॉर्न आहे, होईल सर.
दादा दादा.
यहाँ पे बैठे हैं
हे मी नाही, हा भूत आहे.
दादा, अरे अच्छे ये
और ये देखो कैसे लैंप लगा के घूम रहे
हे
हो हो.
हैं.
पण काढा.
भूत हूँ मैं.
आहेत का?
कुछ भी नहीं
काहीच दिसत नाही.
एक मिनिट थांबा थांबा, अगेन अगेन.
अभी चाकू को नहीं दिखे
हा बस.
गाइस, ये देखो मेरा स्टाइल.
हा.
हम सब ये
भैया, मेरी तरफ से फोटो रेडी करो अभी. गाइस, ये देखो.
लाईट दे लाईट.
तिला काय माहिती लाईट बंद कर.
काम झालं.
क्यों?
हे काय होतं नक्की?
चुडेल चुडेल किला.
ले घे व्हिडिओ.
मीठ मसाला पोरांना.
मजा आहे पोरांची आहे ना.
हम्म.
आणि ती पण अशी कोळशांवरची.
हम्म.
घरी असलं की आपण गॅसवर खातोय.
आ रही क्या? आ रही क्या?
लगेच तुटतंय.
हा मस्त.
वाव, मस्त गरमागरम कॉफी.
सुप्रभात मित्रांनो, गुड मॉर्निंग. <laughs> सकाळचे आता 7:30 वाजलेत.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
सुप्रभात. ए नको यार. <laughs>
हा डोळा.
सकाळचे 7:30 वाजलेत आणि शुभा अजून झोपलाय आणि आमची कॉफी चालू आहे.
येस,
सगळे उठलेत, मोठे मोठे लोक.
फक्त शुभा उठला नाहीये. ए तुला झोपायचंय का? वर जाऊन झोप नाही तर. ए आर्या, आर्याच ना? <laughs> ए वर झोपायचंय का तुला? वर जाऊन झोप नाही तर. ठीक आहे, सगळे उठलेत मस्त. आणि हे बघा आता किती वाजलेत, सकाळचे 7:30 वाजलेत आणि लवकर जाग आली आहे.
7:30 वाजले.
मी तर 6 वाजेपासून मी जागी आहे.
ओलसर आहे का थोडीशी?
हा ही वाली थोडीशी ओलसर आहे. मी 6 वाजेपासून जागी आहे कारण आतमध्ये सगळ्या माशा घुसल्या होत्या. त्या सकाळी उजाडल्यावर मग मला त्रास द्यायला लागल्या, त्याच्यामुळे मला जाग आली. आणि मग त्याच्यानंतर मी थोड्या वेळाने 6:30ला <laughs> मस्त खूप छान वातावरण आहे.
आपल्यासारखी त्यांची पण गुड मॉर्निंग झाली म्हणून तुला त्रास देत होते.
आणि इकडे आम्ही काल आलो ना तर एकच धबधबा चालू होता. आता अख्खा डोंगर धबधब्यांनी भरलाय. वाव, असं वाटतं की मी माळशेज घाटामध्ये आहे.
चालू केलाय का?
हा चालू आहे. मस्त वाटतंय, खूप छान, खूप छान वाटतंय. सकाळी सकाळी एवढं प्लीझंट वातावरण असतं ना इथे, बापरे. <laughs>
धबधबे बघ ना, दिसतात का?
नाही ना, धुका आलाय. हे बघा Mr Rider, Mr Rider.
हा,
काय कशी आली झोप?
झोप झाली मस्त. मी ते इयर प्लग लावले ना, आवाज नाही आला अजिबात. फडफड फडफड.
हे पडलं होतं सकाळी. एकदा मला अशी जाग आली की काहीतरी पडल्यासारखं, पण ह्याचा आवाज येत होता. हा जो तार्प लावलाय ना आपण, तर ह्याचा वाऱ्याचा आवाज येत होता. आणि मी ना समोरच्या खिडकीतून, मी झोपेत होते, समोरच्या खिडकीतून समोर बघते, अरे पडलो हे, असं मी म्हंटले. म्हणजे इकडं काहीच दिसत नाही ना. अरे म्हटलं गाड्या कुठे गेल्या? <laughs> आणि परत मग नंतर मग म्हटलं अरे मी इकडे आहे, इकडनं ह्या खिडकीतून मग बाहेर बघितलं तर हे ओके होतं, गाड्या सगळ्या होत्या मस्त ओके होत्या. म्हटलं <laughs> मीच झोपेत होते आणि मी एकदम असं उठले. आणि कारण होतं वाऱ्याने हे ना इतकं असं फडफड करत होतं ना, त्यामुळे मला जाग येत होती आधीमध्ये. पण बाकी मस्त झोप लागली छान.
तिखट.
आज ब्रेड ऑमलेट करायचं आपल्याला मस्तपैकी. आपण मागे बनवलं होतं ना तसं बनवणार आहे, पण थोडंसं वेगळं बनवणार आहे. आजची रेसिपी वेगळी थोडीशी, फक्त मसाले सेम आहे.
फक्त छान बनवा.
ए नेहमी छानच बनवते.
ए एका जागेवर पडते.
हे तू काय आणलंय? ऐ गो, तिकडे पण ब्रेड ऑमलेट आहे.
ऑमलेट.
Wow wow.
मी जे बनवणार आहे ना
ते खूप छान असणार आहे.
ती वेगळं असणार आहे.
मीठ जास्त टाका अमृता, मीठ कमी पडतं.
नको.
तुझा आवाज कसा आहे?
तसं नाही. ए थांब रे, थांब रे, थांब रे, थांब रे, परी थांब रे, परी थांब. तिला लय घाई असती काय, थोडं 2 मिनिटं जरा दम निघत नाही.
खरं आहे ते पण.
हे ऑमलेट आहे.
आता काय करा, तुमची गाडी निघली ना, इथंच टर्न मारा. बघा, इथनं मारलं, इथनं टर्न मारा आणि याच्यातनं घ्या. पावसाळ्यात. आता काय करा, इथनं अशी घ्या आणि इथं आणि इथनं या गवतावरनं फेक. बस, एक्झॅक्टली. घ्या फुल टर्न मारा, फुल टर्न. थांबा, घ्या घ्या फुल टर्न घ्या. बस, सरळ घ्या, मागे थोडीशी घ्या, थोडीशी घ्या. बस, सरळ करा ताई. आणि या साईडला आणि RPM जास्त नका देऊ. बस, फर्स्ट वरच घ्या, हळूहळू न्या, जास्त RPM नका करू. सरळ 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 ठेवा, सरळ ठेवा. जास्त आहे, थांबा. हा, RPM नका देऊ.
बापरे,
सरळ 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 ठेवा.
पप्पा किती स्ट्रॉंग आहेत ना, बापरे. हा पप्पा, पप्पा कोण आहेत मग?
चलतंय चलतंय.
<laughs> म्हणजे एका हाताने ढकलतात पप्पा.
हो, हनुमान आहे मी.
एनर्जी. तुम्ही कंटेंट सोडत होता, मिस करत होता, ते ओरडतात तिकडून अमृता अमृता.
काय झालं, मी आतमध्ये बसले ना नेमकं. चला आता आम्ही आता कॅम्पिंग साईटवरनं निघालोय आणि आता मंदिराकडे जाणार आहे ना आपण.
हो, मंदिर आणि वॉटरफॉल.
हां हां, अजून एक गाडी येते अजून.
और हम अभी यहाँ से निकल रहे हैं.
चला आता आमच्या गाड्यांचा ताफा आता निघालाय कॅम्पिंग साईटवरनं. चलो गाईस.
फायनली गाडी निघाली. खूप स्पिन करत होती पण निघाली. काय मग माशांनी कब्जा केलाय गाडीमध्ये.
चला मज्जा गाडीवर.
मग अशी तर ना 100 200 माशा असतील बरं.
<laughs> तू काउंट केला काय? शुभ तुझ्यावरच पडलाय. <laughs> 100-200 मासा
लिटरली होत्या. शुभाला विचारा किती होत्या. शुभ किती होत्या रे?
आता पण किती आहेत? आता पण किती आहेत?
मग आताच 5-10 आहेत घरामध्ये. म्हणजे हा घरच आहे आमचं हे ऍक्च्युली.
दुसरं घर आहे आपलं.
पुस्तक आणलं होतं, थोडंसं वाचलं मी, पण नाही वाचता आलं. कॅम्पिंगला नाही होत.
नाही मिळत कॅम्पिंगला.
आपण एकटे आलो ना मग वाचूयात आपण मस्त छान छान पुस्तक.
We live young, we live free, we are the living. We are the living. We are the living. We live young. We live young. We live free. We are the living. We live
मंडळी, आम्ही आता कॅम्पिंग साईटवरनं निघालोय आणि आता चाललंय आमचं की एका वॉटर स्ट्रीमला किंवा धबधब्यावर जायचं. मुलांची फार इच्छा आहे. तर आता काय करतायत काय माहिती, दोन गाड्या पुढे गेल्या ते त्या कुठं जातील तिकडे त्यांच्या त्यांच्या मागे मागे आपण जायचंय.
काय माहिती. खरं खरं सांगू का, माझा मूड होता की 8 वाजता वगैरे निघायचं इथून, पण काय होतंय सगळ्यांबरोबर आलोय ना तर सगळ्यांचं ऐकायला पाहिजे.
येस.
सो मग म्हटलं ठीक आहे जाऊयात आपण.
आणि कसं होतं, आपण आता आठवडा टू आठवडा येणारच आहे, तर मग त्याची एक मजा राहील ना.
हा
पुढच्या शनिवारची ओढ लागून राहिली पाहिजे, अरे कुठं जायचंय कुठं जायचंय.
हा बरोबर आहे. <laughs> खरंय खरंय खरंय. सो आता दुपारचे 12 वाजलेत आणि वातावरण बघा ना समोर कसलं भारी आहे.
आणि हो, सुंदर सुंदर वातावरण आहे. हे बघा मी दाखवते तुम्हाला.
आणि इथं बघा पाणी मस्त. त्या विंडमिल बघा किती छान दिसतंय ते. आणि त्या दिवशी एवढ्या धुक्यामध्ये होत्या ना, बापरे, आणि काहीच दिसत नव्हत्या. आणि आज धुकं जरा थोडस हे काय म्हणतात त्याला, कमी झालंय तर दिसायला लागलं ते.
कमी झालंय. भारी रे भारी, मस्त जागा आहे.
ही गवा गवा,
<laughs>
हा इंडियन गवा आहे आपला.
इंडियन बायसन आहे.
चला तर आपण आता कुठे जर थांबलो ना तर आपण तिथे ब्लॉग करूयात, ओके नाही?
चला हा
चला तर मंडळी, आता आम्ही धबधबा आहे नाही आहे, वॉटर स्ट्रीम आहे, तर तिथं पोहोचलोय. हे बघा, हे आमच्या सगळ्या गाड्या लागल्या ते. आणि माझी चप्पल सँडल तुटलाय, सो मी अनवाणीच चालतीये.
नको
<laughs> आई शपथ, असलं टोचतंय ना. अरे भरपूर पाणी आहे.
चप्पल देऊ का? ओय
हे बघा, तर कॅम्प करायला काय मज्जा येईल माहितीये का?
रिस्की पण.
नाही नाही, इथं नाही रे, वर टेबल टॉप असेल तर.
अरे पाऊस, अरे पावसात मध्ये येत आहे.
शपथ.
हा.
लय कल्लाय भाई, लय कल्लाय.
अरे गरम होतंय ना म्हणून मी आता
मग अरे आपण जे आलो ना बाळा, हे बघायला आणलं माहितीये का आपल्याला.
सार्थकी झालं. हा,
असल वर असल नाही तर मंदिर सांगता नाही. शंकराचं मंदिर अशा ठिकाणी येत.
उंच ठिकाणी असत. आला.
हो राईटला बघा.
अनबिलिव्हेबल आहे भाई, स्वर्ग आहे स्वर्ग.
आईला आपण कुठं आलोय दाखवतच नाहीये मॅप मध्ये.
नाईस.
हे बघ शिवा.
हा ना, तू पाय पाय पाठ टाकली काय? नाही.
इकडं बघ.
कुठेही बघ तू, कुठेही बघ.
कुठेही बघ, म्हणजे आपण जो म्हणत होतो ना लय भारी दिसतोय डोंगर, तिकडं आलोय I think आपण.
हे बघ हे बघ.
हा तो झुपुक झुपुक वाला तुम्ही म्हणत होता ना, टुपुक टुपुक वाला.
पहिला छोट्या पिल्लांना घेऊन आलाय.
अरे फिरायला आले असतील रे.
इथलेच असते.
नेमकं पाऊस चालू होतोय, काच खाली घेतलं.
हा ना. आयो आयो आयो.
वा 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 वा.
होय, जोरात आला.
कुंडेश्वरला चाललोय ते काय मी म्हणलं ना, बोर्ड होता तिथं लावलेला, पण ते मंदिर दिसलं नाही ना.
नाही, पण एवढं सुंदर असल, एवढं सुंदर असेल वाटलं नाही ना.
नाही नाही, असं तो नाही का माणूस म्हणत होता कुंडेश्वर पण लय भारी आहे. पाचगणीमध्ये आल्यासारखं वाटतंय.
हा ना, अरे इथं करू शकतो की आपण, हे बघ.
हो, काय माहिती करून देते. मस्त वातावरण झालंय ऍक्च्युली आणि काय धुकं पसरलंय बाप रे. आणि येणारा रस्ता तुम्ही पाहिलाच असेल, आम्ही कसल्या रस्त्यातून आलोय, एवढा स्टीफ होता तुम्हाला मी मगाशी सांगितलंय. आणि वर येऊन एवढं सुंदर मंदिराचं काम चालू आहे. मंदिराचं काम चालू आहे.
हर महादेव.
तर मंडळी काय स्पॉट होतं माहितीये का, आणि असले शॉट घेतलेत ना मी जबरदस्त असले, आणि ड्रोन शॉट पण असले भारी आलेत ना.
एक नंबर, जबरदस्त. <laughs> इंस्टाग्राम वर बघा, बघितलं ऑलरेडी.
ऍक्च्युली काय झालं माहितीये का, कालपासून एवढं वारं होतं ना, त्याच्यामुळे आम्हाला ड्रोन शॉट घेता येत नव्हते.
जास्त काय घेता येत नव्हते.
भन्नाट.
पण आज आम्ही तो त्याचा फायदा घेतला, कमी पाऊस होता आणि कमी वारं होता त्याचा. तर आता निघालो आता परतीच्या प्रवासाला.
चला
आणि
चला
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा.
आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असेच व्हिडिओ अजून पाहिजेत तर सबस्क्राईब करा.
करा
पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओ मध्ये.
पुन्हा भेटूयात अशा
अशाच एका नवीन व्लॉग मध्ये. जय हिंद, जय
जय महाराष्ट्र,
जय महाराष्ट्र, जय
महाराष्ट्र, जय
जय भवानी,
भवानी, जय
भवानी, जय शिवराय,
जय शिवराय, हर हर
शिवराय, हर
महादेव.
महादेव.
महादेव.